अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra janwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
मालकावर विश्वास होता, परिचारक मालकांना समाधान दादा आवताड्यांवर विश्वास होता, म्हणून त्यांनी समाधान दादांना आमदार म्हणून निवडून आणलं. पण समाधान दादांनी काय केलंय आता की मंगळवेढा त्यांचा उचलून धरला आणि आमच्या पंढरपुरात मोठी मोठी खड्डी तयार केली. म्हणून त्यांना महिला उपोषणला बसल्या काय पंढरपूरच्या आणि पुरुष बसले काय किंवा अपंग माणसं बसली का, याबद्दल समाधान दादांना काही सुद्धा वाटत नाही.
ज्यावेळेस पूर आलता तेव्हा तिकडं
मला एकच म्हणणं आहे, मालकाने आपल्या पंढरपूरच्या गोरगरिबांच्या किंवा महिलांकडे लक्ष देऊन आमदार साहेबांची जरा कान उघडणी करावी. आमचा मालकांवर विश्वास होता, मालकांचा समाधान दादावर विश्वास होता. तसं आम्ही गोरगरीब आज म्हणतोय, मालक आमचा तुमच्यावर विश्वास होता. आपलं पंढरपूर खड्ड्यात चाललंय आणि मंगळवेढ्याची सुधारणा झाली. मंगळवेढा आणि पंढरपूर एक आहे. आमदार साहेबांनी दोन्हीकडलं सुद्धा ही सुधारणा एकसारखी करायला पाहिजे होती, पण पंढरपुरात 50% महिलांना माहितच नाही आपला आमदार कोण आहे.
पंढरपूर तालुक्यात दुर्लक्ष म्हणायचं का तुम्हाला?
100% दुर्लक्ष आहे
आमदार साहेबांचं.
आमदार साहेबांचं.
आमदार साहेबांचं या प्रशासनावर वचक नाही राहिली का? म्हणजे इथल्या अधिकाऱ्यावर कुठल्या वचक नाही?
आमदार साहेबांची वचक राहिली असती तर आम्ही गेल्या उपोषणला बसलो असतो ना, त्यावेळेस एका फोनवर त्यांनी निर्णय दिला असता की महिला सणाच्या उपोषणला बसल्यात म्हणून.
आमदार साहेबांना तुम्ही काय हाक द्याल? आवताडे, समाधान दादा आवताडे आमदार आहेत, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
एकच म्हणणं आहे की दादा, आज आम्ही तुम्हाला आमच्या या मंगळवेढा पंढरपूर दोन्ही संघामध्ये तुम्हाला आज आमदार म्हणून निवडून दिलंय. तुम्ही ज्यावेळेस आमदारकीचं मत मागायला येता त्यावेळेस आम्ही तुमचे मायबाप असतो. आम्ही आज उपोषणाला बसलोय, तुम्हाला आमच्या या गरिबांची किंवा या महिलांची तळमळ का दिसत नाही आता? तुम्ही काय झोपलाय का? आमच्यासाठी गोरगरिबांसाठी थोडे जागे व्हा की पुढच्या वेळेस जसं भारत नानाला 3 वेळा आमदार म्हणून निवडून आणलंय, तसंच तिसऱ्यांदा जर तुम्हाला निवडून यायचं असलं तर आमच्या गोरगरीब महिलांचा आवाज जरा तुमच्या कानावर पडू द्या.
ही दोन वेळा आमदार केल्याबद्दल आता काय पश्चाताप वाटतो का तुम्हाला?
आम्हाला आता थोडा तरी पश्चाताप वाटतो.
मतं देऊन पश्चाताप
हो.
आमचं मत गेलं खड्ड्यात.